महावितरणच्या भोंगळ्या कारभाराला आळा घालण्यासाठी व महावितरण कंत्राटी कामगारांच्या आर्थिक शोषणाविरोधात सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले या कारभाराविरोधात दंड थोपटले. महावितरणाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी उपोषणास पाठिंबा दिला असून त्याचे निवेदन महावितरण कंत्राटी कामगार संघ व महावितरण संघर्ष समितीचे अभ्यासक श्रीदास होनमाने व प्रमोद पाटील आणि महावितरण संघर्ष समितीच्या वतीने कार्यकारी अभियंता चंद्रकांत डामसे यांना दिले. यावेळी वि यावेळी डिव्हिजनमधील सर्व कंत्राटी कर्मचारी सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतील अशी ग्वाहीही महावितरण अभ्यासक श्रीदास होनमाने यांनी दिली. त्याचबरोबर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पगारात कमिशन घेऊ नये असाही मुद्दा उपस्थित करून त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करीन असे आंदोलनकर्ते संग्राम थोरबोले यांनी आपल्या मनोगत वेळी व्यक्त केलं. तसेच शेतीपंपाच्या रिडिंगची बिले अदा केलेल्या कंत्राटदारावरती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी संग्राम थोरबोले यांनी केली. त्याचबरोबर शाखा अभियंता दाभोळे व मुल्ला यांच्यावरती खातेनिहाय चौकशी लावून कायदेशीर कारवाई करा अशा अनेक मुद्द्यांवरती संग्राम थोरबोले आग्रही होते. या उपोषणाला अनेक क्षेत्रातील सामाजिक राजकीय लोकांनी पाठिंबा दिला. त्याचबरोबर बोरगावचे बापू बिरू वाटेगावकर यांचे नातू सामाजिक कार्यकर्ते अण्णा महाराज वाटेगावकर यांनी उपोषण ठिकाणी भेट देऊन पाठिंबा दिला. यासह शेतकरी व महिला वर्ग यांनी चांगलाच प्रतिसाद दिल्याने हे उपोषण मोठ्या प्रमाणात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही असे जनसमुदायातून मत व्यक्त होत आहे. जर तोडगा नाही निघाला तर उद्या तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा महावितरण संघर्ष समिती महावितरण संघर्ष समितीने व उपोषणकर्ते संग्राम थोरबोले यांनी दिला.
कलेक्टर साहेब जरी बाहेर असले तरी ते ऑफिसच सांभाळतात, त्यामुळे ते मोस्टली बाहेर नसतात.
काल तहसील कार्यालय इस्लामपूर येथे महावितरणच्या भोंगळ कारभारासाठी चौकशीसाठी आम्ही आमरण उपोषणाला बसलोय.
पण ते ऑफिस टायमिंगमध्ये, कारण स्पोर्ट्स हो चालतंय. काय असलं तर आता बघ ना, दोन्ही गोष्टी तुझ्या जवळच्या लागल्यात, वर दादा बी आहेत, काय आहे ती मार्गी लावून घे सगळं यार इलेक्शनच्या
या संदर्भात कंत्राटदार कामगार त्यांचा मुद्दा ऐरणीवर आला असताना त्यांचे दोन हजार रुपये कपात ह्या ठेकेदार करून घेतो. त्या संदर्भात आम्ही काल कंत्राटी कर्मचारी यांनी निवेदन दिलंय आणि मग त्यांना सांगितले आमचं दोन हजार रुपये हे कापू नका असं सांगितलंय.
तुला नंबर पाठवतो.
नंतर ज्या शेतकऱ्यांची बारा वर्ष झालं रिडिंग घेतलं नाही त्या रिडिंगनुसार घेतलं नसून नंतर त्यांनी बिलं काढले, बिलं कोट्यवधी रुपये त्यांनी ठेकेदाराने अधिकाऱ्यांनी संगनमतानं हा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात केला आहे. तसंच आज ज्या दाभोळे मॅडम दाभोळे आहेत ताकारे आणि भवानीनगर मुल्ला मॅडम यांची बदली ताबडतोब करण्यात यावी. ते इथं मुख्यालय आपल्या ठिकाणी रा राहत नाहीत असं निदर्शनास येत आहे, पण अधिकारी कोणतंही कारवाई करण्यात अपयशी ठरलेले आहेत. काल त्यांनी आम्हाला एक अहवाल दिला, त्या अहवालानुसार आम्ही अहवाल बघितल्यानंतर त्या अहवालामध्ये कोणतंही काही नाही निष्पन्न झालं. म्हणून आज अधिकाऱ्याने इकडं फिरकलेच नाहीत आणि दखलही घेतली नाही महावितरण ऑफिसनं. तरी आजचा दुसरा दिवस आहे. मी महावितरण अधिकाऱ्यांना सांगतोय आणि इथनं इशारा देतोय, आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आजच्या दिवसात जर नाही तोडगा निघाला तर उद्या पाणी बंद आंदोलन केलं जाईल आणि अन्नत्याग केलं जाईल, एवढीच मी विनंती करतोय.
मी किरण पाटील तांबवे. संदर्भ असा उपोषण करते आपले संग्राम थोरबोले यांना शेतकरी या माध्यमातून जे जो काय महावितरण अधिकारी भोगळा कारभार केला आहे त्यासाठी पाठिंबा दर्शवण्यासाठी आलेलो आहे. कालपासून यांचं उपोषण चालू आहे. आज बघितले कालच्या प- तब्येतीत आजच्या तब्येतीत यांची बराचसा फरक जाणवत आहे, उन्हाचं डिहायड्रेशन वगैरे. तर महावितरणच्या अधिकाऱ्यांनी एकच सांगू इच्छितो की अधिकारी वर्गाने लवकरात लवकर दखल घ्यावी, नाहीतर स समस्त वाळवा तालुका आमच्या समस्त शेतकरी बांधव हा पूर्णपणे चांगल्या ताकदीनिशी उठाव करून भविष्यात ज्याचा निर्णय विपर्यास वेगळा होईल, तर लवकरात लवकर दखल अंदाजी घ्यावी ही नम्र विनंती आहे. सदर आमचे तांबवे तांबवे ग्रामस्थ व इतर परिसरातील शेतकरी यांच्या वतीने मी किरण पाटील हा संग्राम थोरबोले यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
Bureau report, seven star news.